नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि तुम्ही बरे असाल अशी मी अपेक्षा करते आणि मी पण बरी आहे. सध्या थंडी आहे, त्याच्यामुळे थोडी सगळ्यांनाच सर्दीचा हे चालू आहे आणि आता सगळ्यांना सर्दी थोडी थोडी होत आहे, त्यामुळे तब्येतची व्यवस्थित काळजी घ्या. आणि परत परवा आणि आम्ही गावाला गेले होतो आणि काल आम्ही ना तिथं बेळगावला मंदिरला पण जाऊन आलो. तो मंदिरचा ब्लॉग माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघा. आणि मग मग परत आज आम्ही इकडं आलो. आल्यानंतर मी इकडं माझी आज पूर्ण सगळी कामं आवरून घेतली. आत्ता दुपारचे वाजलेले आहेत दीड, आता जेवणाचा त्या टाईम झालेला आहे. मी आज टाईम आले इथं बघा आवाज करायला. आता जेवणाचा टाईम झालेला आहे. आता मी जेवण बनवलं आहे, भात, आमटी आणि बिनीसची आणि त्याच्यामध्ये बटाटे घालून मी सिंपल अशी भाजी केली आहे. ती काय आज मी दाखवणार नाही, तशीच केली. आणि आता सगळी कामं संपवून आवरून आता मी जेवण करून नंतर कपडे धुवायचे आहेत थोडे, ते कपडे धुते आणि मग नंतर आर्यनला झोपवते पहिली, नंतर कपडे धुते. नंतर तो ना माझ्या पाठीमागं असतो आणि भिजून घेतो सगळे कपडे. आणि आता थंडी असल्यामुळे जास्त पाण्यामध्ये असलं तर तरी लवकर सर्दी होते आणि एकदा जर सर्दी झाली तर लवकर जात नाही. आता मला झाले दोन तीन दिवस झाले सर्दी करत जात नाही, त्याच्यामुळे आवाज पण चेंज येतोय. म्हणून मी दररोज आलं घालून ना कोराचा कोरा चहा आता मी पिते. मी दुधाचा चहा पित नाही, त्यासाठी मी कोरा चहा पिते. मध्ये मध्ये आर्यनचा आवाज चालूच असतो. आणि आता आर्यन झाल्यापासून ना केव्हा दिवस होतो केव्हा संपतो ते काय समजत पण नाही. आणि थोडे इकड तिकडच्या गोष्टी हे ते कामं थोडी, त्याच्यामुळे लवकर दिवस संपतात आजकालचे. आणि मग त्याच्यासाठी मी गावी दोन दिवसासाठी गेले आणि परत पण आले. आणि आता आपलं दररोजचं रुटीन चालू, दररोज काम काहीतरी काहीतरी कुठली रेसिपी बघू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
वर्ण तीन किला
शेअर करा, अरे सबस्क्राईब करा.
वीस किला
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. Bye bye.
Bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया भेटूया
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया
Bye.
Bye.
<laughs> Thank you.